आयुष मंत्रालयाच्या वतीने मटाणे ग्रामपंचायत कार्यालयात आरोग्य तपासणी शिबिर. देवळा प्रतिनिधी. दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी मटाणे, तालुका देवळा येथील ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने आयुष मंत्रालय, भारत सरकार व आयुर्वेदिक जलस्वास्थ्य रक्षा कार्यक्रम अनुसूचित जाती उपाययोजनांअंतर्गत निशुल्क आयुर्वेदिक चिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरांतर्गत रक्त तपासणी, औषध वितरण, आरोग्य तपासणी व इतर आयुर्वेदिक सल्ले या कार्यक्रमात गरजू लाभार्थ्यांना देण्यात आले. आरोग्य शिबिरासाठी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम यावेळी उपस्थित होती. Doctor Anil Awhad, doctor Sheetal, doctor Dhanashree, pharmacy Tanmay, Pradeep यावेळी आरोग्य तपासणीसाठी शिबिरासाठी लाभले होते. त्याचप्रमाणे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सेविका, ग्रामसेवक श्रीमती ठाकरे मॅडम, आशा वर्कर, अंगणवाडी ताई, मोबिलायझर ऑपरेटर, ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. नागरिकांनी मोठ्या प्रमाणात याला प्रतिसाद दिला. हे शिबिर यशस्वी करण्यात आयुष मंत्रालयाच्या वतीने आलेल्या टीमला शक्य झाले. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.
नमस्कार, मी डॉक्टर अनिल आव्हाड आणि
मी डॉक्टर धनश्री देवघरे.
मी अनुसंधान अधिकारी आहे, केंद्रीय आयुर्वेद अनुसंधान संस्थान, वरळी, मुंबई, जे सी सी आर एस आयुष मंत्रालय भारत सरकारच्या अंतर्गत आहे. आणि आम्ही आयुष मंत्रालय भारत सरकारच्या वतीने अ, तुमच्या मटाणे गावामध्ये आमचा आयुर्वेद चल स्वास्थ्य रक्षा कार्यक्रम, जो अनुसूचित जाती उपयोजना याच्या अंतर्गत आहे, तर या योजनेअंतर्गत आम्ही तुमच्या गावामध्ये अ, सर्वप्रथम मेडिकल कॅम्पचे आयोजन करत आहोत, जेणेकरून इथल्या रुग्णांना मोफत औषध सेवा आम्ही प्रदान करतो. या व्यतिरिक्त त्यांचं <clears throat> routine health checkup आणि रक्त तपासणीसुद्धा करतो. आणि या व्यतिरिक्त आमचा उद्देश असा आहे की तुमच्या भागामध्ये जे काही स्थानिक लोक आहेत, समजा तिथले जुने लोक, त्यांच्यामध्ये ज्या पारंपरिक आहार पद्धती आहेत, त्या आहार पद्धतींची माहिती गोळा करणे की तुमच्या भागामध्ये विशेष कुठले खाद्यपदार्थ बनवले जातात, ते कशा प्रकारे बनवले जातात आणि ते जुने खाद्यपदार्थ किंवा जे पारंपरिक पदार्थ आहेत त्यांचा आपल्या शरीराच्या आरोग्यासाठी कसा आणि किती फायदा होतो याची माहिती आम्ही गोळा करत आहोत. धन्यवाद.
अंतर्गत आम्ही काही शिबिराचं आयोजन केलं आहे, ज्याच्यातून आपण अनेक महिलांच्या तपासण्या, रक्त तपासणी आणि त्याचप्रमाणे काही त्यांच्यासाठी आवश्यक असणारे औषधं मोफत पुरवले आहेत. त्याच्यातून त्यांच्या आरोग्यासाठी योग्य असलेल्या गोष्टींचे सल्ले देखील देण्यात आले आहेत या कार्यक्रमात.